संत ज्ञानेश्वरांच्या ज्ञानाने, छत्रपती शिवरायांच्या पराक्रमाने, महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या संघर्षाने, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कर्तृत्वाने पावन झालेल्या या महाराष्ट्रभूमीत आजच्या या कार्यक्रमात माझा तुम्हा सर्वांना मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. मी सार्थक सागर मनुगडे, इयत्ता सातवी, महाराष्ट्र हायस्कूलचा विद्यार्थी आहे. योग्य निर्णय घेण्यावर माझा विश्वास नाही. मी निर्णय घेतो आणि मग त्यांना योग्य करण्याचे काम करतो, असे प्रेरणात्मक विचार देणारे भारताचे यशस्वी उद्योजक, भारतातील प्रतिष्ठित पुरस्कारांनी सन्मानित झालेले, तसेच टाटा समूहाचे अध्यक्ष, ज्यांनी आजपर्यंत असंख्य लोकांना रोजगार दिला, सोबतच जगामध्ये आपली एक वेगळी ओळख निर्माण करून दिली. मी अशा व्यक्तीविषयी बोलत आहे की ज्या व्यक्तीला फोर्ड कंपनीच्या मालकाने संकटकाळी आत्मसन्मानाला ठेच पोहोचवली होती आणि त्या आपल्या आत्मसन्मानाला परत मिळवण्यासाठी ज्यांनी अफाट मेहनत घेऊन आपला आत्मसन्मान परत मिळवला असे व्यक्तित्व. आपण समजलंच असाल की मी कोणाविषयी बोलत आहे, तर त्या व्यक्तित्वाचं नाव आहे रतन नवल टाटा, अर्थातच उद्योगपती रतन टाटा. म्हणूनच माझ्या आजच्या भाषणाचा विषय आहे भारतरत्न रतन टाटा. काही मासे वादळे असतात, तर काही वादळ निर्माण करतात, तर काही आलेली वादळे स्वतःच्या अंगावरती झेलून इतरांचे रक्षण करतात. असेच हे व्यक्तित्व ज्यांनी असंख्य वादळे परतावून लावली. अठ्ठावीस डिसेंबर एकोणीसशे सदतीस रोजी रतन टाटा यांचा जन्म झाला. आईचे नाव सोनू तर वडिलांचे नाव नवल होते. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यांनी आय बी एमची नोकरी नाकारली आणि टाटा स्टीलचे कर्मचारी म्हणून एकोणीसशे एकसष्ट साली त्यांनी टाटा समूहामध्ये आपल्या करिअरची सुरुवात केली. Start where you are, use what you have, do what you can. Start where you are, use what you have, do what you can. या उक्तीप्रमाणे अविरत कष्ट करून त्यांनी स्वतःची वाट स्वतःच तयार केली. त्यांनी एकवीस वर्षांच्या कारकिर्दीत आपल्या कंपनीला सर्वोच्च पातळीवर नेले. एकोणीसशे एक्क्याण्णव साली ते टाटा समूहाचे अध्यक्ष झाले. रतन टाटा यांच्या नेतृत्वाखाली टाटा समूहाने टेटली, जॅग्वार, लँड रोव्हर आणि कोरस यांसारख्या आंतरराष्ट्रीय कंपन्यांची विक्री केली. त्यांच्या प्रयत्नामुळे टाटा समूह भारत केंद्रित न राहता जागतिक व्यवसाय बनला. सन दोन हजार मध्ये टाटा टीची विक्री करण्यात आली. दोन हजार सात मध्ये टाटा स्टीलने कोरस ग्रुपचे अधिग्रहण केले. या अधिग्रहणामुळे टाटा स्टील जगातील पाचव्या क्रमांकाची स्टील कंपनी बनली. रतन टाटा यांनी नॅनो कार लॉन्च केली, ज्याची किंमत फक्त एक लाख रुपये होती. त्यांच्या म्हणण्यानुसार प्रत्येक भारतीयाला एक चारचाकी वाहन खरेदी करता यावे हा त्यामागचा उद्देश होता. त्यांनी टाटा स्काय आणि टाटा डोकोमो यासारख्या दूरसंचार कंपन्यांची स्थापना केली. सन दोन हजार आठ मध्ये सव्वीस अकराच्या हल्ल्यात हॉटेल ताजमध्ये जखमी असलेल्या सर्व लोकांचे उपचार रतन टाटा यांनी केले. रतन टाटा उदार परोपकारी होते. ते त्यांच्या उत्पन्नाचा बहुतांश भाग दानधर्मासाठी देत असत. टाटा ट्रस्ट ही भारतातील सर्वात मोठी खाजगी परोपकारी संस्था आहे. रतन टाटा या ट्रस्टद्वारे शिक्षण, आरोग्य, ग्रामीण विकास व सांस्कृतिक क्षेत्रामध्ये मोठे योगदान देत होते. सन दोन हजार नऊ मध्ये रतन टाटा यांनी हार्वर्ड बिझनेस स्कूलला पन्नास मिलियन डॉलर्सचे दान दिले. हे दान भारतातून दिलेले आजपर्यंतचे सर्वात मोठे दान होते. तसेच सन दोन हजार दहा मध्येही रतन टाटा यांनी कॉर्नेल विद्यापीठालाही पन्नास मिलियन डॉलर्सचे दान दिले. दानशूर रतन टाटा यांचे प्राणीमात्रांवरही प्रेम होते, हे त्यांच्या गोवा नावाच्या कुत्र्यावरून लक्षात येते. तसेच शांतनू नायडू त्यांच्यासोबत असायचा, यावरून आपल्याला त्यांची पारख लक्षात येते. यावरून आपल्याला त्यांची पारख लक्षात येते. रतन टाटा यांना अनेक पुरस्कार आणि सन्मान मिळाले आहेत. सन दोन हजार मध्ये त्यांना पद्मभूषण आणि दोन हजार आठ मध्ये पद्मविभूषण पुरस्कार देण्यात आला. हे भारत सरकारकडून देण्यात येणारे नागरी सन्मान आहे. अशा या यशस्वी उद्योजकाचा मृत्यू नऊ ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी झाला. त्यांना माझे कोटी कोटी प्रणाम. अशा थोर व्यक्तीविषयी मला असे म्हणावेसे वाटते की कदम ऐसा चलो कि निशान बन जाए, काम ऐसा करो कि पहचान बन जाए. यहाँ जिंदगी तो सभी जी लेते हैं, यहाँ जिंदगी तो सभी जी लेते हैं, मगर जिंदगी जियो तो ऐसी कि सबके लिए मिसाल बन जाए, सबके लिए मिसाल बन जाए. धन्यवाद.